मंडळी, चला चला दिवाळी आली, अभ्यंग स्नानाची वेळ झाली. हो, अभ्यंग म्हणजे कोमट तेल लावून डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण शरीराची आयुर्वेदिक मालिश करणं. हा एक स्वकाळजीचा विधी आहे जो शरीराला पोषण देतो, रक्ताभिसरण सुधारतो आणि तणाव कमी करतो. अभ्यंग स्नान हा त्याचा एक प्रकार आहे जो विशेषतः नरक चतुर्दशीच्या दिवशी केला जातो. सर्वप्रथम डोकं, नंतर मान आणि चेहरा, मग खांदे, छाती, पाठ आणि शेवटी पाय. हे केल्याने शरीरातील रक्ताभिसरण संतुलित राहतं. आता अभ्यंग स्नान हा शब्द संस्कृतमधून आलाय, ज्याचा अर्थच आहे संपूर्ण शरीरावर प्रेमाने तेल लावून स्नान करणं. भारतीय संस्कृतीत हा केवळ स्नान नाही तर शरीर, मन आणि आत्म्याचं शुद्धीकरण असं मानलं जातं. आणि दिवाळीमध्ये तर प्रत्येक जण अभ्यंग स्नान करतोच. आता या स्नानाचे फायदे काय, तर तणावमुक्ती, मन आणि शरीर शांत होतं ज्यामुळे तणाव कमी होतो, चांगली झोप लागते म्हणजे तणाव कमी झाल्याने झोप सुधारते, त्वचेला पोषण मिळतं, त्वचा निरोगी राहते, रक्ताभिसरण वाढतं म्हणजे शरीरातील रक्ताभिसरण हे अधिक चांगल्या प्रमाणात होतं, वेदना देखील कमी होतात, स्नायूंना बळकटी मिळते आणि आराम मिळतो. जर आपण साठ वर्षांपूर्वी भारतीय बाथरूमकडे पाहिलं तर आज सारखे साबण, शॅम्पू किंवा कंडिशनर तेव्हा नव्हते. त्याऐवजी मुलतानी माती, हळद, लिंबू, गुलाब, कडुलिंब आणि नैसर्गिक तेलांनी भरलेले बाथरूमचं दृश्य होतं. आयुर्वेदानुसार अभ्यंग स्नान सकाळी प्रथम कोमट पाणी प्यायल्याने सुरू होतं. वैज्ञानिकदृष्ट्या सकाळी कोमट पाणी पिणं आणि नंतर आंघोळ केल्याने शरीराचं अंतर्गत आणि बाह्य तापमान समान राहायला मदत होते. गरम पाण्याने आंघोळ केल्यानंतर डोकेदुखी होते हे अनेकदा दिसून आलंय. याचं मुख्य कारण शरीराच्या अंतर्गत आणि बाह्य तापमानातील फरक आहे. म्हणूनच आयुर्वेद सांगतं की कोमट पाण्याने आंघोळ करण्यापूर्वी कोमट पाणी पिणं शरीराचं अंतर्गत आणि बाह्य तापमान स्थिर ठेवण्यासाठी आवश्यक आहे. खाण्यापूर्वी आंघोळ करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अन्नाला अग्नी निर्माण करणारा पदार्थ म्हणून मानलं जातं. खाल्ल्यानंतर आंघोळ केल्याने निश्चितच अपचन होऊ शकतं, कारण पाणी आणि अग्नी एकत्र राहू शकत नाही. त्यामुळे याचीही काळजी आपण घेतली पाहिजे. आता हे अभ्यंग स्नान आहे ते नेमकं करायचं कसं, तर योग्य तेल निवडणं सगळ्यात महत्त्वाचं. तुमच्या शरीराच्या प्रकारासाठी योग्य असलेलं आयुर्वेदिक तेल, ज्यामध्ये वात, पित्त किंवा कफ हे होणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी तेल थोडंसं गरम करा. डोक्याच्या वरच्या भागापासून सुरुवात करा आणि पायाच्या तळव्यापर्यंत जा. सांध्यांवर गोलाकार हालचाली करा आणि हातापायावर लांब स्वीप करा. हळुवारपणे मॉलिश करा, म्हणजे मसाज करताना हलक्या दाबाने तुम्ही मसाज करू शकता. घट्ट जागांवर लक्ष जास्त केंद्रित करा आणि मेन शरीरात तेल शोषून द्या. तीव्र पोषणासाठी तेल किमान पंधरा ते तीस मिनिटं शरीरावर राहू द्या आणि त्यानंतर गरम पाण्याने तुम्ही आंघोळ करा, कोमट पाण्याचा, सौम्य साबणाचा देखील तुम्ही वापर करू शकता. नियमित अभ्यंग मालिश केल्याने रक्ताभिसरण सुधारतं, ताण कमी होतो आणि आपली त्वचा देखील खूप छान राहते. आपण भारतीय ज्यांनी जगाला योग, आयुर्वेद आणि ध्यान दिलं, आपली ही परंपरा विसरू नका. अभ्यंग स्नान ही अंधश्रद्धा नाही तर विज्ञान आणि संस्कार याचा सुंदर संगम आहे. त्यामुळे यंदाची दिवाळी अभ्यंग स्नानानेच सुरुवात करा आणि त्यासाठी सकाळी लवकर उठून हे अभ्यंग स्नान कशा पद्धतीने करायचं आहे, याची सुरुवात कुठून करायची आहे याची योग्य माहिती घ्या. मी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे प्रत्येकासाठी दिवाळी जितकी आनंदाची, भरभराटीची, सुखसमृद्धीची आहे, त्याचबरोबर शरीराची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी अभ्यंग स्नान हे फार फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे यंदाची दिवाळी साजरी करूयात आपण अभ्यंग स्नानाच्या सुरुवातीने. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.